पुढची बातमी, कोल्हापूर ते पुणे राष्ट्रीय महामार्गावर असलेले सर्व टोल माफ करण्याची मागणी अधिवेशनामध्ये करण्यात आली आहे. करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रदीप नरके यांनी ही मागणी अधिवेशनात केली. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड ते कोल्हापूर 6 पदरीकरणाचं काम सुरू आहे. रस्त्याचं काम अजूनही पूर्ण झालं नाही, त्यामुळे या मार्गावरील टोल माफ करा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे आता या टोलमाफी संदर्भात काही निर्णय होतो का कोल्हापूर पुणे महामार्गासंदर्भात हे पाहावं लागेल. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शेखर, नरकेंनी केलेल्या या मागणीची दखल घेतली गेलेली आहे का सभागृहामध्ये?
रिद्धी, ही मागणी खरं तर रास्त आहे. या संदर्भात सातत्यानं अनेक नागरिक जे आहेत ते प्रश्न उठवत आलेले आहेत आणि त्याचीच दखल घेत आमदार चंद्रदीप नरके यांनी विधानसभेत अधिवेशनामध्ये हा मुद्दा जो आहे तो उपस्थित केलेला आहे. आपण देखील पुढारी न्यूजनं या रस्त्याचा खरं तर पोलखोल केली होती. कशा पद्धतीनं 70 ते 80 किलोमीटर प्रवास करण्यासाठी जवळपास 3 ते 4 तास लागतात ते आपण स्वतःहून त्या ठिकाणी दाखवलं होतं.
जी.
खरं तर अशा पद्धतीनं प्रवास जर या ठिकाणी खडतर असेल तर त्या ठिकाणी टोल कशासाठी घेता असा सवाल देखील त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत हे सहापदरीकरणाचं काम जे आहे ते पूर्ण होत नाही तोपर्यंत सगळी टोल माफी जी आहे ती या ठिकाणी व्हावी, टोल जे आहे ते बंद व्हावेत अशी प्रखर भूमिका जी आहे ती त्यांनी मांडलेली पाहायला मिळेल, तशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे निश्चितच आहे त्यांनी या केलेल्या मागणीनंतर आता कशा पद्धतीनं सरकार यावरती विचार करतं, हे टोल माफी तात्पुरत्या स्वरूपाची का होईना त्या ठिकाणी नागरिकांना मिळते का, नागरिकांना दिलासा देखील मिळतो का, हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे.
जी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी शेखर. आपण ही सध्या दृश्य पाहतोय, सहापदरीकरणाचं काम खरं तर अजूनही सुरू आहे या महामार्गावर आणि त्यामुळे इथले टोल माफ केले जावेत अशी मागणी चंद्रदीप नरके यांनी केलेली आहे.
कोल्हापूर पुणा रस्ता हा राज्यमार्ग हा नॅशनल हायवे आहे. या नॅशनल हायवेवरती अनेक टोल नाके या ठिकाणी उभा आहेत. या ठिकाणी हा रस्ता करायचं काम चालू आहे कोल्हापूर पासून साताऱ्यापर्यंत आणि पुण्यापर्यंत. मी स्वतः रविवारी रात्री येत असताना या ठिकाणी 5 तास नाकट्याने इथं ट्रॅफिक जाम होतं. हा राष्ट्रीय महामार्ग सहापदरी करायचं काम आणि मोठा रस्ता करायचं काम चालू आहे. या ठिकाणी अत्यंत नागरिकांना एक पर्यटक वाहनधारकांना नाहक त्रास व्हायला लागलाय.
3 तास पूर्ण होत आले, लवकर लवकर घ्या.
एक रस्ते करायचं काम चालू असताना टोल कशाबद्दल गोळा करायचं चालू आहे. माझी या ठिकाणी मागणी आहे की कोल्हापूर पासून पुण्याच्या अलीकडेपर्यंत जे टोल नाके आहेत ते सगळे टोल बंद करावेत.